गावशिवार गावशिवार.
देवाला सारी प्रिय. लेखक साने गुरूजी. संध्याकाळचे 4-5 वाजण्याची वेळ होती. श्यामची आई देवळात गेली होती. श्याम घरीच होता. देवदर्शन करून आई आली तेव्हा श्यामनं विचारलं, आई मी जाऊ का बाहेर? आई म्हणाली, श्याम तू जा, परंतु तुला एक काम सांगते, ते आधी कर. रस्त्यात एक बाई आहे, म्हातारी आहे अगदी. तिच्या डोक्यावरची लाकडाची मुळी खाली पडली आहे. ती बाई आजारी आणि अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मुळी दे आणि घरी ये. श्यामनं विचारलं, आई लोकांनी बघितलं तर ते मला हसतील, मला मारायला येतील, खरंच का मी जाऊ? लोकांना सांग की ती म्हातारी इथं किती वेळ कुणी मदतीला येतो का म्हणून वाट पाहत बसणार. मुळी विकून तिला परत जायचं आहे, श्यामची आई म्हणाली. आईचं म्हणणं ऐकायचं एवढं श्यामला ठाऊक. तो गेला. त्यानं त्या म्हातारीला विचारलं, का गं डोक्यावर का द्यायला हवी मुळी? मी देतो. असं म्हणून श्याम एकीकडून मुळी उचलू लागला. नको रे दादा, तुम्ही बामन, कुणी पाहिलं तर मारतील मला. ती गयावया करून विनवू लागली, पण श्यामनं तिच्या डोक्यावर मुळी चढवली. अरे श्याम, तिला शिवलास काय? श्रीधर भट कुठूनसे अकस्मात उगवले आणि श्यामला बोलू लागले. त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरेही लोक बाहेर आले आणि श्यामला बोलू लागले. श्याम त्यांना म्हणाला, ती म्हातारी किती वेळ थांबेल? काळोख होईल तिला जायला, नदीतून जायचं आहे तिला. श्याम घरी आला. त्याची आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडंच हाक मार, अजून इथंच असेल बघ, कुठं लांब जाईल मुळी घेऊन, आपल्याकडची लाकडेही सरली आहेत. हे मुळीवाली इकडे. पुढं जाऊन श्यामनं तिला हाक मारली. ती आली. श्यामच्या आईनं तिला विचारलं, म्हातारे आजारी का गायस? होय माय, ताप लई येतो, काय करता, पोटाला हवं ना, असं ती म्हणाली. श्यामनं कणगीतून भात काढून आणलं आणि तिच्या पदरात घातलं. त्याच्या आईनं दुपारचा उरलेला भात पत्राळीवर आणला. अंगणाच्या कडेला बसून त्या म्हातारीनं तो खाल्ला. पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. श्यामची आई म्हणाली, श्याम, महार असो वा मांग असो, सर्वांना मदत करावी. देवाला सारी प्रिय आहेत, कारण सारी त्याचीच लेकरं आहेत. तू माझा म्हणून मला आवडतोस, तशी आपण सारी देवाची म्हणून सारी देवाला आवडतात. मला आवडेल ते तू करतोस, त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.